एका वाजे फिरोली हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या प्रतिमेचं विटंबन करण्याचा जो निष्ठुर असं जे कृत्य केलेलं आहे, असं जे कृत्य आहे मागच्या 5-10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जिल्ह्यांमध्ये, सगळ्याच भागामध्ये व्हायला लागलं. जर एखादा व्यक्ती गाडीने ऍक्सिडेंट केल्यानंतर न तो अल्पवयीन असताना जर त्याच्या आई वडिलांना जर अटक करता येत असेल, तर अशा कृत्य करणाऱ्यांच्या आई वडिलांना सुद्धा अटक केली गेली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, असा माणूस जर रुग्ण, मनोरुग्ण असेल तर कुठल्याही मनोरुग्णाला रस्त्यावरती फिरवता येत नाही किंवा घरामध्ये ठेवण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. तुम्ही जर कोर्टामध्ये एखाद्याला जर मनोरुग्ण ठरवत असाल तर त्याच्यावरती त्या मनोरुग्ण चिकित्सालयामध्ये जे काही उपचार करायचे त्यानंतर पुन्हा त्यांना ताब्यात घेतलं जातं. मग अशा व्यक्तींवरती ही कारवाई का केली गेली नाही? आणि वारंवार जे आपले राष्ट्रपुरुष आहेत त्या राष्ट्रपुरुषाचा जो अपमान करण्याचं जे वृत्ती बळावत चाललेली आहे, राष्ट्रीय प्रतीकांचा अपमान करण्याचं, तिरंग्याचा अपमान करण्याचा, अशा ज्या प्रवृत्ती वाढत चाललेल्या आहेत, आमची शासनाला विनंती आहे की अशा राष्ट्रपुरुषांवरती आणि जे राष्ट्रीय प्रतीक आहेत त्यांचा अपमान करणाऱ्यावरती कडक शिक्षा झालीच पाहिजे, त्याच्यासाठी कायदा केला पाहिजे. आणि जोपर्यंत कायदा होणार नाही तोपर्यंत असले नालायक वृत्तीचे जे लोक आहेत असले हे कृत्य करत राहणार आहेत. मग त्यांच्यावरती जर बडगा आणायचा असेल तर असे कायदे झाले पाहिजे आणि ते कायद्याची सुद्धा अंमलबजावणी ही लवकरात लवकर झाली पाहिजे. आता लोकसभेचं सत्र आणि विधानसभेचं सत्र सुद्धा चालू आहे. आमची मागणी आहे की या सत्रामध्ये शासनाने आणि सगळ्याच पक्षांनी या अशा कायद्याला पाठिंबा देऊन लवकरात लवकर असा कायदा करण्यात यावा आणि त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. जय श्रीराम.